नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गावातील चोरून दारू विकणाऱ्या दारूचा बंदोबस्त करण्यासाठी महिला एकत्र येते. येत्या आठ दिवसात प्रशासनाने पूर्णपणे दारू विक्री बंदी नाही केल्यास कायदा हातात घेण्याचा एल्गार पुकारला आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी महिलांच्या पाठीशी भक्कमपणे सर्व ग्रामपंचायत सदस्यासह राहणार असून प्रशासनाला आठ दिवसाची दारूबंदीची मुदत दिली आहे, अन्यथा कायदा हातात घेणार असल्याचा सज्जड इशारा दिला आहे.
आज नरवाड गावामध्ये आज आपल्या एक महिलांच्या समेत एक बैठक झाली. बैठक अशासाठी झाली की खरोखर वाईट वाटतं मनाला हे बघून डोळ्याला की दोन हजार दोन साली आपल्या नरवाड गावामध्ये या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हे असं एक गाव स्वच्छ भारत अभियानामध्ये आलं, नावाला नावारूपाला आलं की यात प्रमुख त्याचा मुद्दा होता की दारूबंदी. आणि या नरवाड गावामध्ये आमच्या माता भगिनींनी एकत्र येऊन त्या ठिकाणी दारूबंदी केली. दारूबंदी केलेली असताना काही काळ आमच्या गावात दारूची लायसन्सची दुकानं बंद झाली आणि आता या सात आठ वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की प्रत्येक टपरीमध्ये, पान टपरीमध्ये या ठिकाणी दारू विकली जाते. पानाची टपरी लावायची आणि त्यामध्ये दारू विकायचा. आणि ह्या कारणानं आमच्या गावातील जे पंचवीस तीस पस्तीस चाळीस वर्षातला जो तरुण आहे तो तरुण खरोखर यामध्ये व्यसनाधीन झालेला आहे. आणि ते व्यसनाधीन झालेला असताना त्याच्या संपूर्ण त्या कुटुंबावरती त्याचा परिणाम झालेला आहे, त्या गावावरती त्याचा परिणाम झालेला आहे. प्रत्येक गावावरती चांगल्या पर्यटन स्थळ असू देत, चांगले आपले मंदिर असू देत, या ठिकाणी त्या बाटल्याचा खच थांबलेला आहे. आपण गटारे जर साफ करायला गेलो त्या गटारीमध्ये सुद्धा त्या बाटल्या, दारूच्या बाटल्या आहेत. आणि बघून खरोखर वाईट वाटतंय. आणि आमच्या माता भगिनी सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला एक रिक्वेस्ट केली की हे दारू बंद आपल्या गावामध्ये असताना ही दारू कशी विकली जाते. तर आम्ही या तेवीस दोन हजार तेवीस पासून ज्या त्या विभागाशी या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार असा केलेला आहे की त्यामध्ये दारू कोण विकतं त्याची नावं, तो कुठे विकतो त्याचं सगळं सारांश देऊन सुद्धा या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. आम्हाला सांगितलं जातं की त्याच्यावर कारवाई केली, त्याला कोर्टात दाखल केलं, इथं आणलं तिथं आणलं आणि हे तुमच्याच गावातील लोक आहेत, तुम्हीच बघा. जर आम्ही बघणार असेल मग आम्ही या ठिकाणी कायदा हातात घेणार आहोत. तुम्ही त्यावर काय केलं हे आम्हाला पहिला पाहिजे. कारण कायद्यानं दारूबंदी कायदा जर आमच्या गावात लागू असेल आणि जर ते दारू चोरून विकत असले आणि तुम्ही जर आम्हाला सांगत असाल की तुमच्यातील लोक आहेत आणि तुम्हीच बघा, तर मी या ठिकाणी एक इशारा देतोय, येणाऱ्या आठ दिवसामध्ये जी दारू विकतात ते तुम्हाला आम्ही नावं दिलेली आहेत, संबंधित विभागाला नावं कळवली आहेत, ते कुठं विकतो ते कळवलेलं आहे. आणि जर त्यांनी या ठिकाणी जर ते नाही बंद केलं किंवा त्यांचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही या ठिकाणी या महिलांनी असा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, असा संकल्प केलेला आहे की आम्ही तो कायदा हातात घेणार आहे. आणि त्या कायदा हातात घेतल्यानंतर होणाऱ्या ज्या काय नुकसान आहेत, होणारे जे काय गावामध्ये आमच्या जे काय वादविवाद असतील किंवा काही त्याचा परिणाम होईल तर त्याचा सर्वस्व जबाबदारी या ठिकाणी हे पोलीस खातं असेल किंवा ते एक्साईज ऑफिस असेल. तर मी या ठिकाणी आज एवढ्या अंतकरणाने एवढ्या दुःखद या बातमीला का सांगतोय, कारण आज खरोखर आमचा जो तरुण वर्ग आहे तो व्यसनाधीन झालेला आहे. आज ही एक आम्ही निर्णय घेतला असताना खरोखर एवढी ती लोकांची मानसिकता तयार झालेली आहे की हा मॅसेज आम्ही गेल्या गेल्या माझा या ठिकाणी एक त्यांनी एक कट रचून माझा मोबाईल, व्हॉट्सअप मोबाईल माझा हॅक केलेला आहे आणि त्यावर म्हणजे यांची मनोवृत्ती वृत्ती कळते की या व्यवसाय यांनी कसा करायचा तो यांनी ठरवलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व माता भगिनींचा या निश्चय केलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत आणि इथून पुढे हा लढा आम्ही चालू ठेवणार आहे. आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही एक तारीख ठेवलेली आहे, त्या तारखेपर्यंत या आठ दिवसात जर त्या ज्या त्या विभागानं याच्यावर कारवाई नाही केली, याचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही कायदा ह्या गावात आपल्या महिलांनी पुन्हा एकदा जसा मतदान करून लोकशाहीचं आपण या ठिकाणी समर्थन केलं, जशी लोकशाही दाखवून दिली या महाराष्ट्राला, तसंच आम्ही या आठ दिवसानंतर कायदा हातात घेऊन आम्ही सर्व ह्या गावात दारू बंद कसं होत नाही ते आम्ही बघणार आहे. आमच्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी जिल्हाधिकारी सो यांना एक माझी या नरवाड गावच्या वतीनं आमच्या सर्व महिलांच्या वतीने कळकळीची विनंती आहे की साहेब, जर दोन हजार दोन साली सर्व महिला मिळून जर मतदान करून जर दारूबंदी केली असेल आणि जर असं चोरून अवैधरित्या जर दारू चालू असेल आणि आपलं प्रशासन सर्व जर बघत बसणार असेल आणि आम्ही हातात कायदा घेऊन जर दारू बंद असेल तर याचा म्हणजे आम्हाला सारांश द्यावा, न्याय द्यावा. आणि आपल्याला विनंती आहे की आपण खरोखर जरा लक्ष घालून संबंधितांना सूचना देऊन हे दारू बंदी व्हावं.
दोन हजार दोनमध्ये सरकारमान्य दारू विक्री दुकान बंद झाले असले तरी चोरून दारू विक्री सुरूच आहे. परिणामी तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे मोठ्या प्रमाणावर वळत असल्याची खंत यावेळी अनेक महिलांनी बोलून दाखवली. यावेळी लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार, ग्रामविकास अधिकारी उज्ज्वला आवळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुभाष कोळी, सतीशकुमार माळी, अनुसया बन्ने, श्रेयंश लिंबिकाई, रामकृष्ण आवटे, माजी उपसरपंच शंकर शिंदे, माजी उपसरपंच तानाजी माळीसह महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या.
ती म्हणतात मला आम्ही लगीन कशाला करून घेऊ, आम्ही करून घेत लगीन होत नाही, आम्ही करून घेत नाही म्हणतात. असं चालू आहे.
काय करायचं?
काय करायचं मग?
प्रत्येकाचा पोरगा प्रत्येकाला लाडकाच असतोय. आमच्या पोरा
तुम्ही आमच्या गावात आमच्या गावात आला
अहो, हे काय हे काय सरपंचाची बाजू किंवा ग्रामपंचायतीची बाजू नाही. तुम्हाला जे योग्य कागदपत्र लागतात ते तुम्ही दिलं पाहिजे.
हा कागद कागद द्यायला पाहिजे. आता तुम्ही येऊन किती वर्ष
काय आम्ही काय आम्हाला मत कळतो तुम्ही आधार कार्ड पण कागदपत्र द्यायला.
आता आता नरवाड किती झाले? नरवाड किती झाले?
हे हे.